चार तारखेनंतर आमची एक व्यापक बैठक सगळ्या ओबीसी समाजाची आम्ही घेऊन पुढील आंदोलन जे आहे ज्या एकीकडं मराठा समाजाचं आंदोलन झालं तर आम्हाला ओबीसीचं आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शेवटी तेवढ्याच ताकदीनं ते आम्हाला उभा करावं लागेल त्याशिवाय आम्हा आमच्याकडं दुसरा पर्याय राहणार नाही नक्कीच दरंगे यांनी मराठा आरक्षणाविषयी यापूर्वी वारंवार भूमिका बदललेल्या आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत सुरुवातीला त्यांनी निजामाच्या निजामाच्या नोंदींचा विषय घेतला त्यानंतर मराठवाड्यातला घेतला त्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातला घेतला त्यानंतर सगळ्या स्वयं्यांचा विषय आता नवीन एक मागणी जी समोर आली आहे त्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा अतिशय संतप्त असा झालेला आहे की त्यांनी आता मागणी केली आहे की संपूर्ण महाराष्ट्रातला जो काही मराठा समाज आहे तो आता कुणबीच कुणबी म्हणून तसा आदेश काढून सगळ्या मराठा समाजाला कुणब्यांचे दाखले द्या आणि ओबीसीमध्ये घाला अशा प्रकारची माग मागणी जी आहे त्या मागणीला ओबीसीचं महाराष्ट्रातलं तमाम ओबीसींचा ब विरोध आहे आणि हे कुठल्याही परिस्थितीत जी आहे ते आम्ही ओबीसी समाज होऊ देणार नाही आहे कारण शेवटी आमच्याही मुलाबाळांचं जे आहे आरक्षण जे आहे त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी जी आहे ती या सरकारची आहे आणि बा आमच्या सगळ्या नेते आम्ही सगळे नेते मंडळी त्यासाठीच आज भुजबळ साहेबांची आज भेट घेतली की याविषयी नक्की आपल्याला कायतरी ठोस भूमिका जी आहे ती घ्यावी लागेल कारण यापूर्वी त्यांनी असंही विधान केलेलं आहे की ऐंशी टक्के मराठा समाज जो आहे तो कुणब्यांचे दाखले घेऊन ओबीसीमध्ये यापूर्वीच घुसलेला आहे आता फक्त वीस टक्के राहिलेलं आहे एकीकडे महाराष्ट्र शासन दहा टक्के त्यांना वेगळं आरक्षण त्यांनी दिलेलं आहे एकीकडे ई डब्ल्यूचं आरक्षण दहा टक्के त्याच्यामध्येही त्यांना आरक्षण आहे इकडे कुणब्यांचे ऐंशी टक्के दाखले घेऊन तेही ओबीसीमधलं आरक्षण आहे म्हणजे एकंदरीत ह्या महाराष्ट्रातला हा जो गरीब पावणे चारशे पावणे चारशे हा गरीब ओबीसी समाज जो आहे तो तेली माळी साळी कुष्टी कुंभ धनगर माळी हे सगळी मंडळी जे आहेत यांच्या मुलांनी काय करायचं महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे दिवसाढवळ्यात जर ओबीसी आरक्षणाचं वस्त्रधरण जर महाराष्ट्रात होत असेल तर या महाराष्ट्रातला ओबीसी कदापि स्वस्त बसणार नाही जशा तसं उत्तर जे आहे ते महाराष्ट्रातला ओबीसी दिल्याशिवाय राहणार नाही आम्ही आज भुजबळ साहेब चर्चा केलेली आहे चार तारखेनंतर आमची एक व्यापक बैठक सगळ्या ओबीसी समाजाची आम्ही घेऊन पुढील आंदोलन जे आहे ज्या एकीकडं मराठा समाजाचं आंदोलन झालं तर आम्हाला ओबीसीनचं आंदोलन जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शेवटी तेवढ्याच ताकदीनं आम्हाला उभा करावं लागेल त्याशिवाय आम आमच्याकडं दुसरा पर्याय ना राहणार नाही एकीकडे राजकारण राजकारण गेलं चुलीत पण आम्हाला हे आरक्षण जे आहे ते महत्त्वाचं आहे ते आम्हाला टिकवणं महत्त्वाचं आहे म्हणून सगळ्या पक्षातले आमचे नेते मंडळी जे आहे ते सगळे नेते मंडळी बाबतीत आमचं सगळ्यात एकमत आहे आणि त्याविषयी एकमतानं एक दिलानं विचार करून आम्ही हा महारा या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा महालगार जो आहे तो आम्ही उभा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही सर घटनादुरुस्ती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे परंतु एकीकडे मनोज जरंगे पाटील ज्यावेळेस आंदोलन करत होते त्यावेळेस त्यांनी घटनादुरुस्तीच्या संदर्भात देखील वक्तव्य केलेलं होतं परंतु आता थेट ते पुन्हा एकदा सरसकटची भाषा करताना पाहिलं मिळते नाही हेच तर आम्ही म्हणत आहे की आमच्या कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण द्या त्यासाठी घटनादुरुस्ती कराव्याला ते सुद्धा करा कारण ईडब्ल्यू च्या आरक्षणाने घटनादुरुस्ती एका दिवसात केलेली आहे त्यामुळे हे मराठा सा समाजासाठी पन्नास टक्के वरचं आरक्षण टिकवायचं असेल तर घटनादृश्य करायचं असेल तर करू शकतात ना तुमची सत्ता दिल्लीमध्ये आहे तुमची सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे तुम्हाला अडवले कुणी हे तुम्ही करायचं राहिलं आणि सरळ सरळ सकट ओबीसीमध्ये घुसवा ओबीसीतच आरक्षण घ्या मग ह्या ओबीसीतल्या हे ज्या गरीब जमाती आहे यांनी काय करायचं कुणाकडे जायचं आहे दात कुणाकडे मागायची आहे आणि म्हणून या ठिकाणी हे ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आमची रस्त्यावरची लढाई आहे आम्हाला करावी लागेल त्याचप्रमाणे आमची राजकीय लढाईसुद्धा आम्ही करू आणि वेळप्रसंगी आम्ही त्या ठिकाणी न्यायालयीन लढाईसुद्धा जी आहे तीसुद्धा आम्ही लढू तिन्ही पातळ्यावरती आम्ही लढू पण ओबीसीचे आरक्षण जे आहे त्याच्या कडब सुद्धा धक्का जो आहे तो आम्ही कुठल्याही लागू देणार नाही अण्णा छगन भुजबळ निलेश राणेंनी आज कडक शब्दात टीका केली ओबीसी समाजाची बाजू घेतली जरांगींच्या आंदोलनात मराठ्यांची बाजू घेतली किती दिवस सहन करायचं असं थेट सवाल निलेश राणेंनी विचारलं मित्रपक्षच आहे भुजबळ साहेबांचा हे पहा हे काय पहिल्यांदा खर्च असं नाही आहे ओबीसी नेत्यांची परवड जी आहे ती या सत्ताधारी पक्षांच्यामध्ये अनेक वर्ष सुरू आहे आणि त्या नेत्यांना खच्चीकरण करायचं कर काम जे आहे यापूर्वीपासून चालू आहे आम्हीच भुजबळ साहेबांना सांगितले की तुम्ही इथं दटून तुम्ही इथं राहा तुम्ही इथं मंत्री म्हणून आहात तुम्ही मंत्रिमंडळ राहून तुमचा आमचा संघर्ष तुम्ही करा म्हणून आम्ही त्यांना राजीनामा देऊ दिलेला नाही आहे आता भुजबळ साहेबांनी स्वतः राजीनामा कधीच बाहेर पडले असते पण आमच्या आग्रहात भुजबळ साहेब आज सत्ता सत्ताधारी पक्षामध्ये आहेत आणि हे आरक्षणाचं संरक्षण सत्तेत राहूनसुद्धा करायचं काम जे आहे ते भुजबळ साहेब करत आहेत होते का नाही ओबीसीच्या आरक्षणासाठी भुजबळ साहेबांनी कधीच राजीनामा दिलेला आहे आणि म्हणून हे राजीनामा जर दिला असला ते आमची आम्ही विनंती केली भुजबळ साहेबांनी की तुम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये असणं आवश्यक आहे का, का दुसरा मंत्री जो आहे एकही एक मंत्री जो आहे या ओबीसीच्या आरक्षणाविषयी त्या ठिकाणी भांडताना झगडताना दिसत नाही आहे आणि म्हणून भुजबळ साहेब जे आहेत तर भुजबळ साहेब ओबीसीची बाजू ठामपणे आहेत म्हणून आम्ही सुद्धा त्यांच्या कुठल्याही पक्षाचे असतील तर आम्ही त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं आहे हे आता पुढील आंदोलाची दिशा जी आहे ती चार तारखेनंतर आमची एक व्यापक बैठक होईल त्या बैठकीमध्ये आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा जी आहे ते आम्ही नक्की करू हे पहा महाराष्ट्रात तर राजकारण जे आहे की यावेळी इतकं त्या आरक्षणाचं आरक्षणाच्या माध्यमातून ह्या राजकारणाचा पगडा जो आहे तो बघितला तर एकीकडे एक मराठा आरक्षणमुळं त्यांनी भाजपच्या उमेदवारांना मतदान द्यायचं नाही अशा प्रकारे फतवा काढला होता त्या ठिकाणी ओबीसीसुद्धा जो आहे ओबीसी मराठा उमेदवार जे आहेत त्यांच्याविरोधात ओबीसी कारण हे वातावरण ओबीसी मराठा पहिल्यांदा महाराष्ट्रात झालं ते ह्या अशा प्रकारचं आंदोलन झाले की ओबीसीच्या नेत्यांचे हॉटेल हो जाळले धाबे जाळले गाड्या फोडल्या बंगले जाळले आणि ओबीसीच्या लहान लहान छोट्या छोट्या व्यावसायिकाची दुकानंसुद्धा फोडली त्यांना घरात घुसून माव्यान ज्यावेळी झालेली आहे त्यामुळं ओबीसी जो आहे तो उद्विग्न झालेला आहे त्यामुळे ओबीसीसुद्धा जे आहे तो राजकीय जो आहे एखाद्या राजकीय परिवर्तनाच्या भूमिकेत आता ओबीसी झालेला आहे कारण ज्यांच्या विश्वास आम्ही ठेवलेला आहे ते आमदार स्वतः टाळा घेऊन जाऊन मतदाना टाळा लावतात मग आता कोणा विश्वास ठेवायचा म्हणून या ठिकाणी आता ओबीसीने ठरवलेलं आहे की ओबीसीलाच मतदान द्यायचं ओबीसीचेच आमदार निवडून आणायचे ओबीसीचेच खासदार निवडून आणायचे हे ठरलेलं आहे त्यामुळं आता पुढच्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत या आरक्षणाच्या माध्यमातून झालेल्या आपल्याला दिसतील आणि त्याचप्रमाणं जे काही राजकारणामध्ये उभी फूट राष्ट्रवादीमध्ये दोन पक्ष झालेले आहेत शिवसेनेचे दोन पक्ष झालेले आहेत भाजप जो आहे पर ते पराभवाच्या मानसिकतेत गेलेलं आहे आणि अशा अशा परिस्थितीमध्ये हे निवडणूक झालेली आहे त्यामुळं दादा जे बोलले की या निवडणुकीमध्ये नक्की कुणाच कुणाला विजय मिळणार आहे आणि कोण पराभूत होणार आहे हे सांगणं आज तरी कठीण आहे जातीनिहाय जनगणनेच्या संदर्भातल्या जाहीरनाम्यांमध्ये प्रत्येक पक्षाने उल्लेख केला की जातीनिहाय जनगणना करू पण आता त्या गोष्टीचा विसर पडलाय जातनिहाय जनगणना ही आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या ती मागणी आम्ही लावून धाणार आहे येणाऱ्या निवडणुकी निवडणुकीमध्ये हा आमचा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की जो पक्ष जो आहे जो आमदार जो आहे तो जातनिहाय जनगणनेचा जनगणनेला पाठिंबा देईल त्यालाच आम्ही मतदान करू अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही